आपण उभा आहोत महाकाल, उज्जैन, मध्य प्रदेश, ज्याला आपण महाकाल म्हटलं जातं. या जगाचा असणारा जो काल आहे, महादेवाचं एक रूप, 12 ज्योतिर्लिंगामधलं एक, याचं वैशिष्ट्य सांगतो. <clears throat> हे जे मंदिर आहे, या मंदिराशी आपल्या मराठ्यांचं नातं आहे. 1234ला अल्तमसनं हे जे मंदिर आहे, पूर्णपणे इथलं जो काही शिवलिंग असेल ते कोटीतीर्थामध्ये टाकून दिलं होतं. 1734 साली राणोजी शिंदेनी उज्जैन आपला ताब्या घेतला, आपली पहिली राजधानी शिंदे घराण्याची या ठिकाणी केली. <clears throat> आणि त्यानंतर हे जे मंदिर अलीकडचं मंदिर दिसतंय ते महाकालचं मंदिर आहे. तर त्याची पुनर्रचना करण्याचं काम केलं, पुन्हा पुन्हा पूजा या ठिकाणी चालू केल्या. शिंदे घराण्याची पहिली राजधानी इथं असणारा बाजूला घाट आहे, गावामध्ये पाणीपुरवठ्याच्या सुविधा असतील किंवा अनेक अशा प्रकारची जी काही सुविधा असतील या असणाऱ्या शिंदे घराण्याने या ठिकाणी केल्या. त्यामुळे महाकाल, उज्जैन आणि शिंदे घराण्याचं नातं आहे, मराठ्यांचं.